आणि आज आपल्या समोर जे दोन उमेदवार आहेत, एक आहे भारतीय जनता पार्टीचा, तुम्हाला माहिती आहे धर्माच्या नावावर साधुगिरी करणारे उमेदवार, आणि दुसरे आहेत आंबेडकरांचे ग्रँडसन म्हणजे नातू, ते उभे आहेत. बघा कशी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी भारतीय घटना लिहिली, जवळजवळ 3 वर्ष अभ्यास करून भारतीय घटना लिहिली, जगाच्या सगळ्या घटनांचा अभ्यास केला आणि सुंदर अशा प्रकारची घटना भारताला दिली. ती सेक्युलर स्टेटची घटना दिली, सर्व धर्म समभावाची घटना दिली. आणि आज त्यांचे चिरंजीव काय करतात तर एमआयएम बरोबर अलायन्स करतात, जो धर्माच्या नावावर हाहाकार माजवतो, अत्याचार करतोय आणि धर्माच्या नावावर तिथं दंगल माजवण्याचं काम करतोय हैदराबादमध्ये वगैरे. तरी ह्या अशा एमआयएम बरोबर धर्म साथ घेऊन आमचे आंबेडकरजी तिथं काम करतात. आणि दुसरीकडे बीजेपी ते तर धर्माच्या नावावर आणि जातीच्या नावावर करतातच करतात. आणि म्हणून ही जी निवडणूक आहे ही शेवटची निवडणूक आहे, तुम्ही लिहून ठेवा. ही धर्मावर आधारित अशा प्रकारची ही निवडणूक तुम्ही स्वीकारणार आहात कारण लोकशाही प्रतीची ही सेक्युलर अशा प्रकारची घटना डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी लिहिलेली आहे, त्याला तुम्ही साथ देणार आहात का हा खरा वाद आहे.